One action.
बहुजनांच्या सर्व महापुरुषांना नतमस्तक होऊन मी Adv. Om Shriram Bhalerao आपल्या सर्वांसमोर आज विषय उपस्थित करत आहे, महाराष्ट्र शासनाने नेमकेच घोषित केलेल्या लाडकी बहीण या योजनेचा. मित्रांनो, लाडकी बहीण ही योजना एक किडकी योजना आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि त्या मतामागे काही कारण मीमांसा आहे, मी आपल्यासमोर प्रस्तुत करतो. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक समोर ठेवून विद्यमान शासनाने हा घाईघाईत घेतलेला निर्णय आहे. कारण अगोदर पात्रता निकष थोड्याफार प्रमाणात ठेवून त्यामध्ये शिथिलता आणणे हे शासनाचं धोरण आपण पाहिलं आणि त्यामध्ये त्रुटी जर पाहिलं तर आपल्या लक्षात येऊन जाईल. खरं तर एखाद्या शासनाला मताधिकार बजावत असता बजावत असताना अठरा वर्ष वयाची व्यक्ती चालते, परंतु तीच योजना बजावताना त्याला एकवीस वर्ष वयोमर्यादा कशासाठी हवी आहे हाही प्रश्न प्रमुख अर्थाने आपण विचारला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने लाडकी बहीण ही योजना राबवण्यापेक्षा रोजगाराच्या योजना राबवणं तितकंच गरजेचं आहे. कारण जी टॅक्सपेयर लोक आहेत त्या टॅक्सपेयर लोकांचा पैसा हा कुठल्या तरी एखाद्या योजनेवरती राबवून फुकटात कुठल्या तरी लोकांना वाटण्यापेक्षा किंवा विशिष्ट गटाच्या व्यक्तींना वाटण्यापेक्षा आणि तो पैसा वाया घालण्यापेक्षा शासनाला आपण टॅक्स यासाठी देत असतो की तो पैसा हा काहीतरी मूलभूत गरजांवरती खर्च करून किंवा एखाद्या चांगल्या गोष्टीवरती खर्च करून लोकांना त्याच्या माध्यमातून काहीतरी सेवा मिळावी या हिशोबाने आपण टॅक्स करत असतो. दुसऱ्या बाजूने या गोष्टी या योजनेचा जर आपण प्रामुख्याने विचार केला तर पासष्ट वर्षावरील लोकांना संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अपंग योजना असतील किंवा जेणेकरून ज्या अदर काय प्रकारच्या योजना आहेत ह्या चालू आहेत, परंतु आपल्या देशामध्ये जी बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्या बेरोजगारीकडे शासनाचे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. जर तुम्हाला अशीच लाडकी बहीण योजना राबवायची असेल तर तुम्ही या दुसऱ्या बाजूने विचार करून भावांना हे भावांना तुम्ही रोजगाराच्या बाबतीत दिव्यांग करत आहात आणि बहिणीच्या ताटामध्ये ओवाळणी घेण्यासाठी भावाला दुर्बल ठरण्याचा हा शासनाचा घाट आहे का, हा प्रश्न प्रामुख्याने उभा राहतो. जर तुम्ही भावांना रोजगार दिला तर या शासनाची या शासनाच्या भीक घालू योजनेची कुठल्याही बहिणीला गरज पडणार नाही. कारण पंधराशे रुपये महिना म्हणजे केवळ फक्त पा पन्नास रुपये रोज आहे आणि या पन्नास रुपये रोजावरती कुठल्याही व्यक्तीची किंवा कुठल्याही बहिणीची उपजीविका भागणार नाही, कुठल्याही बहिणीच्या गरजा भागणार नाहीत. जेणेकरून जर एखादा भाऊ चांगल्या प्रकारचा रोजगार कमवत असेल तर तो आपल्या बहिणीला नक्कीच जास्तीत जास्त पैसा देऊ शकतो आणि बहिणीला चांगली बोळवण करू शकतो, ओवाळणी घालू शकतो. परंतु शासनाने दोन हजार चोवीसच्या निवडणुका ठेवून समोर ठेवून ही चुकीची योजना राबवलेली आहे आणि या योजनेचा कालावधी कधीपर्यंत लागू आहे हे कुठल्याही शा-, या शासनाने कुठल्याही घोषित केलेले नाही. परंतु अशा लोभाच्या योजना देऊन शासनाला नेमकं काय साध्य करायचं हा खऱ्या अर्थाने जनतेसमोर प्रश्न आहे. मी या शासनाला एकच विच-, विचारू इच्छितो की तुम्ही भावांना कधी रोजगार देणार आहात, कधी रोजगार देणार आहात आणि भावांना रोजगार देऊन भावांना कधी सक्षम करून बहिणीला सुद्धा सक्षम करत आहात, एवढाच प्रश्न विचारतो आणि थांबतो. जय हिंद.